बाळा, आज आपण आकारांची सफर करणार आहोत. बघ, इथे लहान, मध्यम आणि मोठ्या आकारांच्या वस्तू आहेत. हो आई, मी तयार आहे. शाबास. हा बघ छोटा चेंडू, तो कुठे ठेवणार? हा लहान आहे, लहान ट्रे मध्ये ठेवतो. वा, अगदी बरोबर. आता हा मध्यम खेळण्यातला ब्लॉक आहे, हा कुठे ठेवणार? हा मध्यम आहे, मध्यम ट्रे मध्ये ठेवतो. खूप छान. आता हा मोठा चेंडू बघ, हा कुठे ठेवणार? हा मोठा आहे आई, मोठ्या ट्रे मध्ये ठेवतो. वा, माझा बाळ खूप हुशार आहे. सगळे आकार अचूकतेने वर्गीकरण केलेस, तू जिंकलास. आई, आता आपण परत खेळूया का? या संवादातून मुले आकार ओळखायला व वर्गीकरण करायला शिकतात.